नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, आज प्रत्येक क्षेत्रात ती आपल्यासोबत कार्यरत दिसते. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ठामपणे उभी असते. त्याचबरोबर ती घरही उत्तमरित्या सांभाळते. कधी ती रागवणारी आई असते, कधी खोडकर बहीण असते, कधी बाबांची लाडकी परी असते, कधी आजोबांची लाडकी चिमणी असते, कधी आजीची लाडकी पिल्लू असते, कधी हक्काने रुसणारी बायको असते, कधी समजावून सांगणारी मैत्रीण असते, कधी माझ्यासाठी लढणारी पाठराखीण असते, कधी स्वतःचे अश्रू लपवून हास्य दाखवणारी आई असते. किती किती रोल तिला आयुष्यात पार पाडावे लागतात, किती जबाबदाऱ्या ती न तक्रार करता पार पाडत असते. तिला कधी स्वतःसाठी वेळ देता येत नाही, पण आपल्या माणसांना सुखी ठेवण्यात तिचा खरा आनंद असतो. तिचे अस्तित्व प्रत्येक ठिकाणी असते. एवढं करूनही तिला नेहमीच कमी लेखले जातं, असं का? का सतत अपमानच तिच्या पदरी पडतो? का प्रत्येक गोष्टीला तिला जबाबदार धरलं जातं? का तिलाही मन आहे याचा विचार केला जात नाही? का तिच्या भावनांचा विचार केला जात नाही? का त्या चार दिवसातच तिला आरामही करू दिला जात नाही? का तिच्या एवढ्या भूमिकापैकी एकाही भूमिकेचं थोडेही कौतुक केलं जात नाही? का अजूनही समाजातले काही नराधम तिला चांगल्या नजरेने बघत नाहीत? का तर ती फक्त एक स्त्री आहे म्हणून? कधी म्हणजे कधी सुधारणार आहे हा समाज? महिलांवरील अत्याचाराचे सत्र कधी थांबणार आहे? वंशाला दिवा हवा म्हणून अजूनही का मुलगा मुलगी असा भेदभाव केला जातो? मुलगा जर कुलदीपक आहे तर मुलगी का कुलज्योती होऊ शकत नाही? तिलाही तिचं मनसोक्त जगण्याचा पूर्ण अधिकार आहे, हे का मान्य होत नाही या समाजाला? अजूनही का मुलींना गर्भातच मारले जातं? खूप प्रश्नांची उत्तरे अजूनही अनुत्तरीच आहेत. प्रत्येकाला घरी पैशाच्या रूपात लक्ष्मी हवी आहे, पण कुटुंबात मुलीच्या रूपात येणारी लक्ष्मी का नकोय? तिच्याबद्दल बोलू तेवढं कमीच आहे. एवढेच म्हणणे आहे की प्रत्येक स्त्रीचा सन्मान करा, त्यांना आदराने वागवा. कौतुक करायला जमत नसेल तर कमीत कमी तिला हिणवू तरी नका. कारण विसरू नका की आपण जिच्या पोटी जन्म घेतला ती पण एक स्त्रीच आहे. आपला वंश जिने वाढवला ती पण एक स्त्री आहे. आणि जिच्या चरणी देवळात माथा टेकवता ती जगतजननी देवी ती पण एक स्त्रीच आहे.
जगातील विकृत आणि वासनांध पुरुषांना आज एकच सांगणं आहे, स्त्रियांबद्दल वाईट विचार करणे खरंच सोडा रे. बघा जग काय तुमचं आयुष्य देखील बदलेल. कधी कुठल्या मुलीला बघून मनात वाईट विचार येत असतील ना नराधमांनो, तेव्हा फक्त बहिणीने कधीतरी हातात बांधलेली राखी आठवावा. ते नाहीच आठवलं तर जन्म देणारी आई आठवा, मग तरी समजेल तुम्हाला स्त्री अब्रूची किंमत काय असते ते. ज्या दिवशी पुरुषांच्या मनातील विकृतपणाचा कळस आणि संशयाचा राक्षस समूळ नष्ट होईल ना, त्या दिवशी महिलांवरील अत्याचार नव्वद ते शंभर टक्के कमी होईल आणि पुन्हा एकदा महिला समाजात ताट मानेने आणि सन्मानाने फिरतील याची मला खात्री आहे. सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. सलाम तुमच्यातील मातृत्वाला आणि संपूर्ण स्त्री शक्तीला. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.